बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या मनमाडमधून पाहत आहोत. उभ्या वाहनातून डिझेल चोरी करणारी टोळी मनमाड पोलिसांनी अखेर जेरबंद केली आहे. वाहनातून डिझेल चोरी करणारे तिघे पकडले असून नाशिकच्या मनमाड पानेवाडी या परिसरामध्ये उभ्या असलेल्या इंधन टँकरसह ट्रकमधून वारंवार डिझेल चोरीच्या घटना या सातत्याने होत होत्या. यामुळे ट्रक चालक परेशान झाले होते. आज पहाटेच्या सुमारास ललवानी वे ब्रिजजवळ एका टँकरमधून डिझेल चोरटे हे डिझेल चोरी करत असल्याचं काही टँकर चालकांना लक्षात आलं. त्यांनी तात्काळ त्यांचा पाठलाग करून तिघांना पकडून पोलिसांच्या हवाली केलं, तर जमावाने त्यांच्या गाडीच्या काचा देखील फोडल्या. तिघांना पोलिसांच्या ता ताब्यात देण्यात आलं असून चोरीसाठी वापरण्यात येणारी कार व अन्य साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास मनमाड पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी मनमाड. एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन चांदवड, बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T ईकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.